दत्त महाराजांचे सर्व अवतार आपल्यासारख्या सामान्य दत्त भक्तांसाठी एक दिशादर्शक, आधारवड, कृपाळू आणि दीपस्तंभासारखे आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांनी pithapur आत असंख्य भक्तांना कृपामृत दिलं, तर नृसिंह सरस्वती स्वामींनी gangapur आत साधकांना संयम, वैराग्य आणि धर्माचं जीवन जगायला शिकवलं. मूळ दत्त स्वरूप तर अखंड कृपेचा महासागर आहे. ते आपल्याला प्रत्येक कृतीतून मी पाठीशी आहे याची जाणीव करून देत असतात. दत्त महाराज कोणालाच काही कमी पडू देत नाही. तुमची दुःख घेऊन तुमची झोळी सुखाने भरतात. फक्त श्रद्धा व भक्ती हवी. अनेक जन्मातील पापांचे क्षय होऊन पुण्यकर्म फल प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. आपल्या मनी एक दृढ भाव हवा.
जगद्वन्द्य अवधूत दिगंबर दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना.